राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं येवल्यात तहसीलदारांना विविध मागण्यांचं निवेदन. सर्वसामान्यांचे प्रश्न सरकारने प्राधान्याने मार्गी लावावे मागणी. दरवर्षी लाखो युवा शिक्षण घेऊन बाहेर पडत आहेत, पण त्यांच्या हाताला काम मिळत नाही. तरीही त्यांच्या प्रश्नाकडे सरकार लक्ष देत नाही. राज्यात बत्तीस लाख युवा स्पर्धा परीक्षांची तयारी करीत असून फी, पेपरफुटी, रखडलेली अडीच लाख रिक्त पदांची भरती हे प्रश्नही सुटलेले नाहीत. गरिबांपासून श्रीमंतांपर्यंत सर्वांच्या ताटात भाकर देण्याचं काम देशाचा पोशिंदा असलेला बळीराजा करतो, पण त्यांच्या प्रश्नाकडे सरकार लक्ष देत नाही. अशा विविध प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं येवल्यात नायब तहसीलदारांना विविध मागण्यांचं निवेदन सादर करण्यात आलं. तसेच आमदार रोहितदादा पवार यांनी पुणे ते नागपूर अशी आठशे किलोमीटरहून अधिक लांबीची युवा संघर्ष यात्रा काढून राज्यातील या प्रश्नाकडे सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. यामुळे कंत्राटी भरतीचा जी आर रद्द करण्याचा निर्णय घ्यावा लागला आणि समूह शाळा योजनेची अंमलबजावणी करण्यापासून सरकारला माघार घ्यावी लागली. परंतु अद्यापही अनेक प्रश्न शिल्लक आहेत, पण सरकार हे प्रश्न सोडवण्यासाठी काहीही हालचाली करीत नाही. सरकार जातीयवाद, धार्मिक संघर्ष आणि असेच इतर अनावश्यक मुद्दे पुढे आणून लोकांचं लक्ष दुसरीकडे वळवण्याचं काम करीत आहे आणि त्यात नुकसान मात्र सामान्य माणसांचं होत आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं पुढील प्रश्नांकडे आपले लक्ष वेधण्यासाठी व जनजागृती करण्यासाठी निवेदनात बत्तीस ते तेहतीस मुद्दे नमूद केले आहेत. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते ॲडव्होकेट माणिकराव शिंदे, युवा नेते शाहू शिंदे, अझीज भाई शेख, योगेश सोनवणे, अन्सार निंबूवाले, अकबर शहा आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आज येवला तहसीलला राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे निवेदन देण्यात येत आहे का सर्वसामान्य लोकांना दररोज जे प्रश्न भेडसावतात त्यावर हे सरकार काय करतं? हे सरकार या राज्याचे युवा नेते आणि आमदार रोहितदादा पवार यांनी आठशे किलोमीटरची पदयात्रा काढून या राज्यातील या सर्वसामान्य लोकांचे मत विद्यार्थी असतील, गोरगरीब असतील, कामगार असतील, अंगणवाडी सेविका असतील, त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अतिवृष्टी, त्याला न मिळालेलं अनुदान असेल, दुष्काळी परिस्थितीत शासन न घेत असलेले निर्णय असतील, याबाबत जागरूकता लोकांमध्ये यावी म्हणून पदयात्रा काढली. या पदयात्रेला मिळालेला खूप मोठा असा प्रचंड प्रतिसाद बघता नागपूर या अधिवेशनाच्या ठिकाणी या पदयात्रेवर लाठी हल्ला देखील करण्यात आला.
फक्त लाठी हल्लाच केला असं नाही, तर या प्रश्नाकडे सरकारने अजून लक्षच दिलं नाही. अनेक प्रश्न हे ताबडतोब सोडवण्यासारखे आहेत, काही प्रश्न चर्चा करून सोडू शकतात, परंतु ते आत्तापर्यंत झालं नाही. तेव्हा पुन्हा या प्रश्नाकडे लक्ष वेधण्याकरता आम्ही सर्व येवले तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते, आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन शासनाचं लक्ष याकडे वेधण्याचा हा आमचा प्रयत्न आहे. शासन या प्रश्नाकडे दुर्लक्ष करण्याच्या हिशोबानेच आज रोहितदादांसारख्या एका खंबीर अशा नेतृत्वाला अडचणीत आणण्याच्या दृष्टीने ईडी सारखी त्यांच्या बारामती ॲग्रो कंपनीवर चौकशीची टांगती तलवार ठेवून त्यांना विनाकारण त्रास देत आहे, असंही या ठिकाणी आम्ही उपस्थित असलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. सामान्य जनतेलाही तेच वाटतं का हे सरकार सूडबुद्धीने काही कारवाई करतं, खरं असलं तर त्याला डर नसते. त्या हिशोबाने रोहितदादा चौकशीला गेलेत. आजही सरकारला सहकार्य करण्याची त्यांची भूमिका आहे. उद्या त्यांना बोलवलेलं आहे, उद्याही जातील. परंतु या ठिकाणी मला एकच सांगितलं पाहिजे की हे सरकार सूडबुद्धीने वागत या युवा नेत्याला आणि विरोधकांना, मग विरोधामध्येही राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर असलेले उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याही शिवसेनेला विनाकारण त्यांच्याही पदाधिकाऱ्यांना, आमदारांना, पदाधिकाऱ्यांना त्रास देण्याचं काम या ठिकाणी ते करत आहेत. मला या सर्व याच्यामध्ये सांगायचं ठरलं तर आपण सर्व नागरिक, सर्व सुज्ञ जनता ही जागृत झाली पाहिजे आणि केवळ धार्मिकतेवर लोकांना भुलवता येणार नाही हे सरकारने डोक्यात ठेवून जनतेचे प्रश्न सोडवले पाहिजे, ही मी आजच्या या निवेदनाच्या माध्यमातून या सरकारकडे अपेक्षा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी सर्व हे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेसचे आम्ही सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते, नायब तहसीलदार, आज तहसीलदार साहेब नाही परंतु नायब तहसीलदारांकडे सुपूर्द करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.